जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल की पहिली भरती रिस्क घ्यावी का, हा विद्यार्थ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. कारण की या भरतीमध्ये सर्वात पहिले जो पण कोणी विद्यार्थी व्हिडिओ बघत असेल, पूर्ण व्यवस्थित माहिती बघ दादा, जेणेकरून ही माहिती पूर्ण ऍक्च्युअल असते, सत्य असते. जर पहिली भरती असेल तर रिस्क घ्यावी का, असा भरपूर विद्यार्थ्यांचा तुमचाही प्रश्न आहे मनातला. आणि हे जे सर्व प्रश्न आता बोलणार आहेत, जागा कुठे कमी फॉर्म, हे सर्व तुमचे प्रश्न आहेत, कारण की विद्यार्थ्यांमध्ये गेल्यावरती समजतात हे प्रश्न. तर भरपूर काही प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात पहिली भरतीवाले विद्यार्थी खूप आहेत आणि त्यातनं त्यात काही सेकंड भरती आहे, काहींची तिसरी भरती आणि जुने विद्यार्थी पण आहेत या भरतीत. पण नवीन विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप IMP आहे. प्रिय मित्रांनो, लक्ष द्या. तुमचा प्रश्न बरोबर आहे की सर आमची पहिलीच भरती, अनुभव नाही, कशा पद्धतीने भरती प्रक्रिया होते काय. कारण की मागच्या व्हिडिओत मी बोललो होतो की सर आम्ही बघतोय की आमच्या आजूबाजूला जे विद्यार्थी आहेत त्यांच्या 2-2 3-3 भरत्या, 4-4 भरत्या, काहींच्या 5-5 भरत्या आहेत सर, तरी ते विद्यार्थी खूप कन्फ्युजन आहेत आणि खूप टेन्शनमध्ये आहेत की फॉर्म कुठे टाकावा. तर आमच्यासारख्यांनी काय करावं की आमची पहिलीच भरती आहे. आणि मी पण का बोलतोय, कारण की मी भरपूर विद्यार्थ्यांना शिकवतो आहे आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये भरपूर काही विद्यार्थी असे आहेत त्यांची पहिली भरती आहे. होईल, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो असेल, कोणीतरी पाहिला नसेल तर मागचा व्हिडिओ पण बघून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की प्रिय मित्रांनो, मार्क जे पहिले भरतीवाले त्या विद्यार्थ्यांचा मार्क 40-50 या पद्धतीने मार्क पडतायत किंवा 60-70, खूपच एका दोन दोन पाच दोन तीनच टक्के 5% विद्यार्थी असे असतील की त्यांचे मार्क 80-85 असेल, पण 92-96 मार्क नाही आहेत. का हे 92-96 मार्क हे बघ 3-4 भरतीवाल्यांच्या विद्यार्थ्यांच्या टेस्ट सिरीजला पडत असतात, त्यांचे पण सध्या फॉर्म भरायच्या गणगणमुळे त्यांना पण स्कोर येत नाहीये. आणि मी एक टेस्ट सिरीज राबवली होती, तुम्हाला माहिती आहे, 5 पेपर टेस्ट सिरीज. त्या टेस्ट 5 पेपरमध्ये महाराष्ट्रात बी खूप पेपर गेलेले आहेत, कमीत कमी आपल्या ॲपवरून खूप पेपर गेलेले आहेत, ऑफलाईन पेपर खूप दिलेत मी. विद्यार्थ्यांचा मार्क कळाला, मार्क विद्यार्थ्यांचा परिस्थिती काय आहे, किती टॉपर विद्यार्थी असेल तो आज हल्ली 80-82 वरती थांबलाय. का? कारण की तो सर्वात पहिले अभ्यासापेक्षा तो ह्या गणगणित जास्त आहे की फॉर्म कुठे भरावा सर्वात पहिले, कारण की फॉर्म एकच आहे. विथ जे मराठा समाजाचं SEBC आरक्षणचं आहे, काही ठिकाणी भेटतंय, काही ठिकाणी भेटत नाही, तो एक मोठा संभ्रम जोरात आहे. विथ महिला आरक्षणचा मी मागच्या व्हिडिओ तुम्ही ज्या पण आपल्या फॉलोअर्स मध्ये आहेत, जो आपला परिवार आहे, त्यांना बोललो होतो तुम्ही महिला आरक्षण फॉर्म भरू नका, कारण ते साईटमध्ये अपडेट होईल, कारण त्यांना ते अपडेट करावं लागेल. त्यांनी ऑल कॅटेगरीला सांगितलं होतं की महिला आरक्षण लागणार आहे, पण ते काय आता ती साईट अपडेट होऊन ते महिला आरक्षणचा फक्त येस नो प्रमाण टाकून दिला, नंबर वगैरे काय मागत नाहीये, तो मुद्दा सॉल्व्ह झाला. तेच SEBCचा पण आता आरक्षणाचे सर्टिफिकेट भेटायला लागलेले आहेत, काही ठिकाणी, काही ठिकाणी भेटत नाही, पण ते पण भेटतील. विथ फॉर्म तर मुदत वाढणारच आहे, कारण की ते त्यांची चुकी आहे की सर्टिफिकेटच नाही, म्हणून कोणत्याही विद्यार्थी टेन्शन घेऊ नका. प्रत्येक विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट निघेल, ते सर्टिफिकेट निघाल्यावर ते फॉर्म भरेल तरच ती मुदत संपेल, तुमचं अजिबात कोण नुकसान होणार नाही कोणाचं. पण माझे प्रिय मित्रांना सांगायचं एकच आहे, कारण की जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना खूप गरजेचं आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ बघतायत ते, प्रत्येक विद्यार्थी हा व्हिडिओ बघतोय, मला माहिती आहे प्रत्येक कुठल्याही युट्यूबवर की जागा कुठे आहे, किती जागा, किती फॉर्म भरले गेलेले आहेत, हे सर्वात जास्त व्हिडिओ बघतायत की फॉर्म कुठे जास्त आलेले आहेत, मग आम्ही काय करावं. बरोबर आहे मित्रांनो, लक्ष द्या, तुम्ही जे बाकीचे तुमच्या आजूबाजूचं वातावरण आहे त्या वातावरणाशी तुमचा काही संबंध नाही प्रिय मित्रांनो. का? कारण की तुमचा आणि त्यांचा काही नाही, कारण त्यांचा जो अनुभव त्यांच्याकडे भरती त्यांचा स्टडी मागच्या भरतीत झालेला होता. आता तुम्हाला दाखवतो बघा, फर्स्ट भरती रिस्क घ्यावी की असं सर्वात पहिले तुमचाच प्रश्न आहे. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, सर्वात पहिले मुंबई सीपीला टोकन नंबर 60,000 प्लस गेलेला आहे. टोकन नंबर हा ऍप्लिकेशन नंबर आहे, लक्ष द्या, ऍप्लिकेशन नंबर 43,125 प्लस आतापर्यंत ऍप्लिकेशन मुंबईला झालेलं आहे. होय, मुंबईला हे झालेले आहेत. हे मुंबईला आता सर्व विद्यार्थी मुंबईला पळत आहेत, लक्ष द्या. याच्यात सर्वात जास्त येत आहे ना पूर्ण पहिली भरतीवाले विद्यार्थी 43,000 चलन झालं ना, त्याच्यात कमीत कमी 30 ते 32 35 हजार विद्यार्थी असे आहेत की त्यांची फर्स्ट भरती आहे, त्यांनी पटापट फॉर्म भरून टाकलेले आहेत. येस, मुंबई ड्रायव्हरसाठी बी 11,808 फॉर्म गेलेले आहेत. विथ ठाणे ग्रामीण, बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा जिल्हा आवडत आहे, आतापर्यंत ठाणे ग्रामीणला 2611 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर नागपूरला 2060 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडला, इकडे लक्ष द्या, पिंपरी चिंचवडला बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं बी रेफरन्स जास्त आहे, कारण जागा खूप आहेत, 3605 फॉर्म तिथे गेलेले आहेत. मुंबई कारागृह 12,000, मुंबई आता कारागृहांना खूप फॉर्म आहेत बरं का, कारण ते 3-4 चारच ठिकाणी आहेत, ते अख्ख्या महाराष्ट्रात कॉम्पिटिशनला असणार आहे. विथ मुंबई कारागृह वर्धाला, वर्धा जो जिल्हा आहे तिथं आता 1551, हिंगोलीला 951 आणि भंडारा, इथं बघा भंडारा 1350. मागच्या वर्षी भंडारा पेपर एवढा टफ होता ना, तिथं आता फॉर्म भरताना असं विचार करणार आहेत कशा पद्धतीने काय. मग आता सर्वात पहिले सर नवीन विद्यार्थी, जो जुना विद्यार्थी आज चौथी पाचवी माझ्या कडे येतात ते विद्यार्थी किंवा आहेत माझे मित्र बरे, ते त्यांच्या तरी ते जिल्ह्याला रिस्क घ्यायला नाही म्हणतायत. ते म्हणतात नाही जीव घाबरतो, काय व्हायचं नाही शाळेत. म्हणजे जिल्ह्याला जे आधी ऑलरेडी वेटिंगला पडलेले विद्यार्थी मागच्या वेटिंगला आहेत, ते विद्यार्थी आज जिथे जिल्हा आहे त्यांच्या जिल्ह्याला स्वतः फॉर्म भरायला घाबरतायत की काय करावं, टेन्शन येत आहे. तर आमच्या नवीन विद्यार्थ्यांनी काय करावं? तर प्रिय मित्रा लक्ष दे, मी माझ्या सल्ल्यानुसार किंवा माझ्या तुम्ही जिल्ह्याला रिस्क घेणं तुमच्यासाठी चुकीचं आहे. का? कारण तुमची पहिलीच भरती, तुम्ही जिल्ह्याला रिस्क घेणं खूपच चुकीचं आहे. कारण तुम्ही जास्त ठिकाणी जा, जास्त जागेच्या ठिकाणी जा, म्हणजे मुंबई इथं फॉर्म भरू शकता तुम्ही. कारण की तुम्ही जिल्ह्याला फॉर्म भरणं म्हणजे तिथं रिस्क आहे. का रिस्क आहे? गरजेचं, कारण तिथं अभ्यास चांगलाच लागणार आहे. कारण जिल्ह्याला जो पण उतरेल तो चांगला त्याचा तयारी असणार, तोच विद्यार्थी बऱ्यापैकी उतरेल. म्हणून जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल मग तुम्ही डायरेक्ट आजपासून डायरेक्ट स्वतःला निश्चय करून घ्या की सर मी जिल्ह्याला फॉर्म भरेल आणि तिथे सिलेक्शन करेल, कारण तिथं मी मग इतका अभ्यास करेल, माझ्याकडे 5 ते 6 महिना वेळ आहे, तर मी तेवढा पेपर चांगला कव्हर करून घेईल, एकदम व्यवस्थित मेहनत घेऊन, प्रॉपर मेहनत घेऊन आणि मी ते फॉर्म भरून घेईल आणि तिथं मेहनत घेईल. मग अशा विद्यार्थ्यांनी रिस्क घ्या. मग कारण की ना आत्ता जो बी माझा परिवार माझा व्हिडिओ 2 दिवसापासून नाही, कारण सारखे माझा सर व्हिडिओ का बरं येत नाही. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जे पण आता SRPF jail police हे आहे तुम्ही फॉर्म भरून घ्या, कारण की नंतर कसं होईल, नंतर खूप गर्दी होऊन जाईल. त्यात तुम्ही आता हे फॉर्म टाकून ठेवा. सर्वात पहिले लागल्यास टोकन नंबर घेऊन ठेवा, नंतर चलन करायचंच काम राहील, पण हे करून ठेवा. CPला मुंबईचा आता तुम्ही जर तुम्ही नवीन विद्यार्थी असतील तर तुम्ही 100% फॉर्म भरून टाका मुंबईला. पण जरा विद्यार्थी खूपच एकदम कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, खूप आत्मविश्वास असेल तर 100% जिल्ह्याला घ्या, का जिल्ह्याला जागा कमी आहे, तिथं फॉर्म कमी जात आहेत. एवढं तुम्हाला सर्वात पहिले सांगतो, ही कन्फ्युजन. आणि सर्वात पहिले फॉर्म कुठे कमी जाणार हे बी सांगतो, लक्ष द्या. फॉर्म जिल्ह्यांनाच कमी राहतील, कारण मुंबई अशा ठिकाणी मुंबईला फॉर्म जास्तच पडणार, कारण तिथे कोणी पण नवीन असू द्या, जुना असू द्या, जो जो नाही तो फॉर्म भरेल, ते जास्त असणार आहे. विथ तुम्ही मागचा रेफरन्स मुंबईचा कसा रेफरन्स घेणं चुकीचं आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विथ नवीनला तर माहिती नाही, जुने विद्यार्थी व्हिडिओ पाहत असतील, कारण की मुंबईचा पॅटर्न कायम चेंज होत असतो. कधी कधी गणित बुद्धिमत्तावर खूप विचारला जातो, कधी कधी GK वरती विचारला जातो. मागच्या GK विचारला म्हणून आता GK करणार, आणि जर बायचान्स त्यांनी गणित बुद्धिमत्ता पॅटर्नवर आले तर तुम्ही काय करणार? म्हणून तुम्ही याला मुंबईसाठी तुम्हाला फिक्स पॅटर्न नाही आहे, एवढं मी सांगून देतो. मुंबईला तुम्हाला हार्दिक पांड्याच बनावं लागेल का, की म्हणजे म्हणायचं होतं तो एक्झाम्पल दिलं मी फक्त, की बॅटिंगची वेळ आली बॅटिंग, बॉलिंगची वेळ बॉलिंग, फिल्डिंगची वेळ सर्व करून. तसं मुंबईला तसाच विद्यार्थी लागतो, त्याला ॲव्हरेज विद्यार्थी, त्याला सर्व आलं पाहिजे. म्हणून जेणेकरून विथ काही जिल्हे आहेत पण त्यांचा पॅटर्न ठरलाय, तुम्ही तशा पद्धतीने फॉलो करा. ठाण्यासारख्या याला GK वरती भर देतात, मग तुम्ही GK चांगलं असेल ठाण्याला फॉर्म भरू शकतात, एवढं परफेक्ट आहे. आणि तुम्हाला माहिती देतच राहील मी, म्हणून जे पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. जे पण आहे तुम्ही फॉर्म भरून टाका. आता आपल्या परिवारामध्ये जे जल पोलीस SRPF यांनी फॉर्म भरून टाका, जेणेकरून नंतर काही होणार नाही, गर्दी होणार नाही आणि मुदत तर वाढणार आहे, त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणून टेन्शन घेऊ नका. मी आणि हे जे हळूहळू तर सर्व मुद्दे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. ग्राउंड बी ते कसे काय त्याच्या नियोजनाप्रमाणे घेतीलच, तुम्ही अजिबात नाही. फक्त एक आहे, आता फॉर्म भरला ना, एक सर्वात पहिले माझ्या परिवाराला सांगणं गरजेचं आहे, फॉर्म भरला ना तुम्ही तर अजिबात डोक्यात निगेटिव्ह विचार आणायचा नाही. मग फॉर्म भरल्यानंतर मग ह्या जिल्ह्याला कमी फॉर्म पडले, मी कशाला त्या जिल्ह्याला गेलो, हे आता बघ, एकदा तुझा एकदा फॉर्म भरला गेला तर तू अजिबात त्या गोष्टीचा विचार करू नको, कारण की अभ्यासात बी त्या गोष्टी विचार करशील आणि नंतर मार्केटमध्ये एक चर्चा कायम राहणार आहे. अरे मी वर्ध्याला भरायला पाहायचा, तिथं वर्ध्याला काहीच फॉर्म गेले नाही, अरे अरे चुकी झाली, नाशिकलाच भरला पाहिलं होता, तिथं काहीच फॉर्म गेले नाही, अरे अरे माझ्याकडनं तिथे गेलो तिथे खूप फॉर्म आले, हे तुम्हाला चर्चा खूप जास्त येणार आहेत. म्हणून त्या फॉर्म भरल्यानंतर त्या चर्चांकडे लक्ष द्यायची गरज नाहीये. विथ वाटलं असेल तर कोणाला अजून वाटत असेल तर सर, आम्हाला नवीन विद्यार्थी असेल, काहींना पोचलंय, आपल्या त्या ॲपवरती टेस्ट आहे, 5 टेस्ट आहे, त्या टेस्ट देऊन टाका. RS academy Nashik app आहे, त्या ॲपवरती 5 टेस्ट आहेत, ते 5 टेस्ट तुम्ही घेऊन टाका आणि त्या 5 टेस्ट सोडवा, तुम्हाला कळून जाईल कशा पद्धतीने. एकदम बेसिक टेस्ट आहेत, खूप छान टेस्ट आहेत, तुम्ही त्या टेस्ट सोडवा जेणेकरून तुम्हाला मूल्यमापन चाचणी कळून जाईल, त्याच्याबद्दल वाद नाही. विथ मी तुम्हाला तो वेळोवेळी अपडेट देणारच आहे प्रिय मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. वेळोवेळी प्रत्येक कशा कोणत्या जिल्ह्याला, आणि सर्वात जास्त तुम्हाला सांगतो मुंबईला फॉर्म चालू आहे तर जाणार, कारण त्याचं कारण ते सर तुम्हालाही माहिती आहे, सरांना माहिती आहे. नवीन भरतीवाल्यांना माझा सजेशन तेच राहील की जेणेकरून तुम्ही जास्त जागेच्या ठिकाणी जा, तुम्ही रिस्क घेऊ नका, कारण की तुमची पहिली भरती, तुम्हाला अनुभव नाही, कारण काही विद्यार्थ्यांजवळ अनुभव आहे. म्हणून अजून काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका आणि ते कमेंट तुमच्या कमेंट वाचून मी नक्कीच रिप्लाय देईल. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्कीच फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट मी देत राहील की कशा पद्धतीने काय चालू आहे, फॉर्म भरायचं काय, कशा परिस्थितीने, आणि सत्यच माहिती देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. म्हणून टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला वेळोवेळी माहिती देत राहील. नवीन विद्यार्थ्यांना जास्त सहसा करू, कारण त्यांना बिचाऱ्यांना माहिती नाही या गोष्टीतली, भरतीतली पहिली भरती असल्यामुळे. म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका, कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून नक्कीच तुम्हाला मी रिप्लाय देईल मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.